शेतातील पाना रस्त्याची दुरावस्था शेतकऱ्यांच्या कामामध्ये अडचण गावातील शेतामध्ये जाणारा उंबरडा बाजार ते पिंपरी पाना रस्ता सध्या खूप खराब स्थितीत आहे या रस्त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीसाठी जाण्याच्या आणि माल वाहतुकीसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे प्रशासनाने या रस्त्याच्या दुरुस्तीकडे दुर्लक्ष केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी नाराजी पसरली आहे शेतातील पान रस्त्याची स्थिती शेतांमध्ये जाणाऱ्या पान रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे पावसाळ्यामुळे रस्त्यावर चिखल खड्डे तयार झाले आहेत ज्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाणे कठीण झाले आहे पिके घेण्यासाठी लागणारी यंत्रसामग्री किंवा माल वाहतूक करणे जवळजवळ अशक्य झाले आहे शेतकऱ्यांचे नुकसान या रस्त्यामुळे शेतकऱ्यांचे रोजच्या शेतीकामावर परिणाम होत आहे माल वाहतुकीची अडचण झाल्यामुळे शेतमाल बाजारपेठेत वेळेत पोचत नाही ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे शेतकरी व स्थानिक रहिवाशी रहिवाशांसाठी शेतातील पानर रस्ता तातडीने दुरुस्त करणे अत्यावश्यक आहे जर लवकरात लवकर रस्ता दुरुस्त केला गेला नाही तर शेतकऱ्यांना आणखी आर्थिक व शेतीसंबंधी समस्यांचा सामना करावा लागू शकतो हा जो रस्ता आता आपल्याला दाखवण्यात आलेला आहे हा जुना उमरडा बाजार ते पिंपरी हा प्राचीन काळापासूनचा रस्ता आहे आणि या रस्त्यावर बरेच वर्षापासूनचे शेतकरी येणं करत असतात तर मागील काही वर्षापासून या रोडची दुर्दशा अशा प्रकारे झालेली आहे की इथून चालणंसुद्धा मुश्किल आहे पण येणाऱ्या या काळामध्ये तिथं लोकांचं सोयाबीन सोंगणं चालू आहे काढणं चालू आहे अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन जेव्हा आपण काढतो तर या खड्ड्यामधून आपण सोयाबीन कसं न्यायचं हे एक मोठा प्रश्न सगळ्या शेतकरी बांधवांसमोर पडलेला आहे आज काल परवा इथं एक ताली इथं फसलेली होती आ मागं आम्ही मागच्या वेळेला आम्ही ग्रामपंचायत प्रशासन राज्य प्रशासनाकडे आणि जिल्हा प्रशासनाकडे व्हर्च्युअल सगळ्या सर, स सविस्तर अशा कास्तकारांच्या सहाय्यानं आम्ही निवेदन पाठवलं परंतु याच्याकडे कुठल्याच प्रकारे याच्याकडे कुठल्याच शासनाने किंवा कुठल्याच प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे एका इकडे आपण म्हणत आहे की मागील त्याला कास्तकाराला पांडण रस्ता मिळेल परंतु इथं जर परिस्थिती पाहिली अतिशय दुर्दशा इथं या रस्त्याची झालेली आहे आणि या रस्त्यावरून कमीत कमी तीस ते पस्तीस शेतकरी बांधव आहे ते त्यांचं सोयाबीन इकडे पडलेलं आहे आता हा प्रश्न पडलेला आहे की सोयाबीन सोंबल्याच्या नंतर जो आपण काढू आणि शेतामध्ये ठेवू तर तिथून आपण सोयाबीन कोणत्या मार्गाने जाण्याचा मार्ग हा एकमेव मार्ग असल्यामुळे आता आम्ही मागच्या वेळेला दोन वर्ष अगोदर आम्ही सर्व शेतकरी बांधवांनी पैसे गोळा करून हा रस्ता आम्ही बनवला आता दरवेळेस जर हा असं का काम जर पडलं तर शेतकऱ्यांना जगावं की मरावं काका काम करावं हा एक मोठा प्रश्न आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांसमोर पडलेला आहे तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन त्वरित याच्यावर निगराणी करून हा रस्ता कायमस्वरूपी आम्हाला बनवून द्यावा एवढी आम्ही सर्व तास्थकाळाच्यातर्फे नि विनंती करत आहोत धन्यवाद सगळं सोयाबीन गंजा आणखी लागू नाही आता, आता पोना, पोना जर ते जर सुद्धा मार्केटमध्ये जर नाही आलं तर आम्ही आता पुढील हे कसं काय हे करा कोणा बाजारी आहे सगळा गंजा लागून आहे जळल्या काही झालं तर याला जबाबदार कोण न्यूज एडिटर सचिन गिरी